आष्टी तालुक्यामध्ये कडा शहरामध्ये भीमा कोरेगावला आपल्या 500 शूरवीर महारांना मानवंदना देण्यासाठी बीड जिल्ह्यातूनच नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे तर परदेशातूनही भीमसैनिक आपल्या शूरवीर महार 500 योद्ध्यांना सलामी देण्यासाठी जात असतात. त्याचबरोबर कडा शहरामध्ये गेली 5 वर्षापासून भीमसैनिक अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी नाश्त्याचं आयोजन करण्यात येत आहे. जे भीमसैनिक भीमा कोरेगावला जात असतात त्यांना नाश्त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यासोबत कडा शहरातील समस्त भीमसैनिक आहेत, जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. काय सांगणार आहे, कशा पद्धतीने आयोजन केलेलं आपण?
या ठिकाणी या बीड जिल्ह्यातील पूर्वेकडून येणाऱ्या सर्व ज्या गाड्या वाहनं असतात भीमा कोरेगावला जाण्यासाठी, त्यांच्या चहा पाण्याची व नाश्त्याची सोय कडा या ठिकाणी आंबेडकर चौकात गेल्या 5 वर्षापासून हा कार्यक्रम अविरतपणे चालू आहे आणि सर्वच भीमसैनिक या ठिकाणी थांबतात आणि चहा पाणी घेतात आणि पुढे मार्गस्थ होतात भीमा कोरेगावला जाण्यासाठी.
यामध्ये नाश्त्याला कोणते कोणते आयटम केलेले आहेत?
नाश्त्यासाठी इथं पुलाव भात बनवलेला आहे, पुन्हा शिरा आणि चहाची व्यवस्था केलेली आहे.
भीमा कोरेगावविषयी थोडक्यात काय माहिती सांगा.
भीमा कोरेगावविषयी थोडक्यात सांगायचं जर म्हणलं तर जो काही बहुजन समाज होता की जो पूर्वी विखुरलेल्या म्हणजे छोट्या छोट्या जात समूहात विखुरलेला होता आणि त्यांची ही परिस्थिती होती की ते जात अक्षरशः जात लपवून राहत होते. पण अन्याय अत्याचार जास्त झाल्यानंतर, एकदम अति झाल्यानंतर ज्या जात लपवणाऱ्या लोकांनी जात दाखवली, त्यामुळं bhima koregaon घडलेला आहे.
आपण काय सांगणार?
आज कडा येथे 1 January हा शौर्य दिन म्हणून आपण साजरा करत होतो. तर आज नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे इथे आपल्या कडा येथे आंबेडकर चौक येथे भीम जयंती कमिटीच्या वतीने. तर सर्वांना हे 5 वर्ष चालू आहे आणि इथून पुढे पण राहणार आहे जयंती कमिटी.
किती वर्षाची परंपरा आहे? आपण काय सांगणार?
प्रथमतः मी 500 शूरवीरांना अभिवादन करतो. शौर्य दिनाच्या सर्व भीमसैनिकांना शुभेच्छा देतो. आणि तसेच कड्या शहराचे भीमसैनिक आहेत ते जे हा उपक्रम करतात हा खूप पद्धतीचा चांगला आहे आणि हा उपक्रम त्यांनी अविरत चालू ठेवावा अशी मी त्यांना विनंती करतो व शौर्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी सर्व समस्त भीमसैनिकाच्या वतीने अशा पद्धतीने पुलाव भात, त्याचबरोबर शिरा, त्याचबरोबर चहाचं आयोजन दरवर्षी सर्व भीमसैनिक येणाऱ्या भीमसैनिकांना चांगल्या पद्धतीने ते नाश्त्याची व्यवस्था करत असतात. आणि आताच सर्व समस्त भीमसैनिकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की या 500 शूरवीर महारांना आमच्या समस्त कडा शहराच्या वतीने, वाशी तालुक्याच्या वतीने त्यांनी या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे आणि सर्वांना bhima koregaon दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. संदीप जाधव, Tejwarta news, कडा.